परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 55. सौ राधा पै सागर यांना पत्र. श्रीराम Samartha. चिक्कमंगळूर, कॉफीचा मळा, भाद्रपद शुद्ध अष्टमी. चिरंजीव राधेस आशीर्वाद. प्रपंचाचा भार घालोनिया देवा, केलीस तू सेवा मनोभावे. समर्थांचे ब्रीद उणे नोहे कदा, भक्तासी आपदा भवी नोहे. योगक्षेमवाही भक्तांचा श्रीहरी, उणे तिळ भरी पडो नेदी. गीता भागवती केले जे कथन, असत्य जाण नोहे कदा. Samartha Samartha विश्वपाळ जोका, दास त्याचा लोका जाणवत. समर्थांच्या दासा हीनत्व जरी ये, कोणाचे ते जाय ब्रीद पाहो. माझे उणे साहे भक्तांचे न साहे, भगवंत पाहे बोलियेला. देवे जरी केला भक्तांचा आव्हेर, कोण जगी थोर भक्त त्राता. बोलिल्या सारिखे मानव चालत, देव चुकवित घडे केवी. देव चुको नेणे चुके जरी देव, धर्मा जगी वाव कोठे राहे. समर्थांचे ब्रीद समर्थे पाळावे, दासा उणे यावे नच कदा. नको करू चिंता पाळीत श्रीहरी, विश्वास हा धरी भिवू नको. बहु अपराधी परितव दीन, चरणी मी लीन तुझ्या सदा. जैसा जळी मीन खेळे निशिदिनी, क्रीडे मी चरणी तेवी तव. पराधीन मसी करू नको ऐसे, पत्री तव दिसे अभिप्रावो. देवाचे स्वाधीन पराधीन व्हाया, कर्ज देवराया झाले नाही. अखंड चिंतनी घालवी तू काळ, तुझ माया जळ लागो नेणे. अमृते मरण पावे हे न घडे, अनर्थ न जोडे भक्ता कदा. मातावधी बाळा निज प्राणासाठी, भक्त प्राणासाठी देवा म्हणे.
देवाची जी कीर्ती चाले आजवरी, पुढेही संसारी चालतसे. कळवीन तुझ कार्तिका उपरी, चालवी तोवरी चालू सेवा. तुझा आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.